मित्रांनो, Sonai Enterprises चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, म्हणजेच जे नवीन अपडेट्स असतील ते अपडेट्स तुम्हाला टाईम टू टाईम मिळत राहतील. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आहे महाराष्ट्र गव्हर्नमेंट किंवा महाराष्ट्र शासन जे आहे त्यामध्ये खूप सारे महामंडळ आहेत, जेणेकरून प्रत्येक समाजाला व्यवसाय करण्यासाठी काय मदत मिळेल किंवा व्यवसाय करण्यासाठी प्रोत्साहन प्रोत्साहन मिळेल यासाठी वेगवेगळे महामंडळ बनवलेले आहेत. तर यामध्ये बघा, आपण जे टोटल महामंडळ आहेत ते पाहणार आहोत, कोणते कोणते महामंडळ आपल्याला महाराष्ट्र शासनाने अवेलेबल केलेले आहेत. तर सगळ्यात सुरुवातीचं आपण पाहूया अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास vikasmahamandal मर्यादित. म्हणजे काय, यामध्ये तुम्हाला पंधरा लाखापर्यंत पंधरा लाखापर्यंत एक जण असेल आणि जर ग्रुप असेल तर त्यामध्ये तुम्हाला डिटेलमध्ये माहिती तर मी पुढच्या व्हिडिओमध्ये बनवेलच. बट यामध्ये असं आहे मित्रांनो की तुम्हाला बिनव्याजी कर्ज योजना भेटते आणि ही अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास vikasmahamandal मर्यादित जे आहे हे आहे मराठा समाजासाठी. मराठा समाजातील जे व्यक्ती आहेत, जे लोक असतात त्यांना व्यवसाय करायचा आहे, एखादी गाडी घ्यायची आहे, तर यांच्यासाठी हे बिनव्याजी कर्ज योजना मित्रांनो प्रोव्हाइड केली जाते. पहिला आहे अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास vikasmahamandal, बरोबर. यानंतर दोन नंबरचा आहे. आता मी दुसरं पहिलं जे आहे ते कट करतो मित्रांनो. आता मी हे बुकमार्क करून घेतलेलं आहे, कट करतोय. यानंतर आहे वसंतराव नाईक विमुक्त जाती व भटक्या जाती vikasmahamandal. यामध्ये मित्रांनो वंजारी समाज असेल किंवा ज्या विमुक्त जाती आणि भटक्या जाती आहेत यांच्यासाठी मित्रांनो इथे महामंडळ आहे. यामध्ये सुद्धा तुम्हाला बिनव्याजी कर्ज योजना असतात. व्यवसाय करण्यासाठी असू द्या, गाडी घेण्यासाठी, व्यवसाय करण्यासाठी गाडी घ्यायची त्यासाठी असेल तर वेगवेगळ्या व्यवसायासाठी तुम्हाला इथे व्याज परतावा मिळतो. तर ही जी आहे ही हे जे महामंडळ आहे हे मित्रांनो कोणासाठी आहे, विमुक्त जाती व भटक्या जमातीसाठी आहे मित्रांनो. जे आपण बोलतो ए बी सी डी, आता जे एन टी डी वगैरे त्या नोमॅडिक ट्राईब्स जे बोलतो आपण त्यांच्यासाठी हे महामंडळ आहे मित्रांनो. यामधूनच आपल्याला आता हे मी परत हे पण बुकमार्क करून घेतोय. यानंतर आहे राजे उमाजी नाईक आर्थिक vikasmahamandal. हे म्हणजे कोणासाठी आहे मित्रांनो, मुख्य कंपनी आहे वसंतराव नाईक, तुम्हाला जसं मी सांगितलं यांच्या थ्रू हे दिलं जातं. तर हे कोणासाठी आहे मित्रांनो बघा, भटक्या जमाती vikasmahamandal, राजे उमाजी नाईक आर्थिक vikasmahamandal. यामध्ये जे वेगवेगळ्या भटक्या जमाती असतात त्यांच्यासाठी हे कर्ज योजना असते मित्रांनो. यामध्ये सुद्धा तुम्हाला बिनव्याजी कर्ज योजना असू द्या, अनुदान योजना असू द्या, कर्ज जर घेतलं तो पण तुम्ही तर तुम्हाला तिथे अनुदान वगैरे प्रोव्हाइड केलं जातं. यानंतर आहे मित्रांनो यामधूनच पैलवान कै कैलासवासी मारुती चव्हाण वडार आर्थिक vikasmahamandal. जे वडार समाज असेल, वडार समाजासाठी व्यवसाय करण्यासाठी मित्रांनो इथे कर्ज दिलं जातं. वडार समाजातील जे व्यक्ती असतील त्यांना जर आपल्याला गाडी वगैरे घ्यायची किंवा व्यवसाय करायचा आहे यांच्यासाठी हे महामंडळ आहे मित्रांनो, पैलवान कैलासवासी मारुती चव्हाण वडार आर्थिक vikasmahamandal, बरोबर. हे तिन्ही हे पैलवान मारुती चव्हाण वडार आर्थिक विकास महामंडळ आणि हे जे आहे राजे उमाजी नाईक, हे दोन्ही कोणाच्या अंडर येतात मित्रांनो? हे वसंतराव नाईक जे महामंडळ आहे, वसंतराव नाईक विमुक्त जाती व भटक्या जमाती विकास महामंडळ मर्यादित यांच्या अंडर हे दोन्ही पण येतात मित्रांनो, बरोबर. त्यानंतर आहे त्यानंतर आहे संत रोहिदास चर्मोद्योग व चर्मकार विकास महामंडळ, जे चांभार समाजाचे व्यक्ती असतील, चांभार समाजामधील जे व्यवसाय करण्यासाठी त्यांना कर्ज पाहिजे असेल त्यांच्यासाठी मित्रांनो हे महामंडळ आहे संत रोहिदास चर्मोद्योग व चर्मकार विकास महामंडळ मर्यादित. यामध्ये तुम्हाला बीज भांडवल योजना किंवा अनुदान मार्फत योजना वगैरे असतात. यामध्ये प्रत्येक समाजासाठी आहे. तसंच हे आहे चांभार समाजासाठी मित्रांनो. चांभार समाजासाठी तुम्हाला जर लोन करायचं असेल तर तुम्हाला या योजनेचा तुम्ही लाभ घेऊ शकता, बरोबर. आणि महत्त्वाचं असं आहे की बऱ्याच जेवढे मी महामंडळ दाखवतो तुम्हाला मित्रांनो, हे सगळे ऑनलाईन अप्लिकेशन तुम्ही करू शकता. तुम्हाला मी शेवटला एक गोष्ट सांगणार आहे, ती पण तुम्हाला शेवटला व्हिडिओ जर पाहता शेवटपर्यंत तुम्हाला ते कळून जाईल. ओके, यानंतर आहे संत रोहिदास झालं हे चांभार समाजासाठी. त्यानंतर आहे mahatmaphulemagaswarg vikasmahamandal मर्यादित, जे आपण बोलतो एस सी आणि एस टी या दोन याच्यामध्ये. आता एस सी आणि एस टी जे आहे यामध्ये बघा मातंग वगैरे समाज येतो, तर एस सी आता ते डिटेल मला त्याच्याबद्दल आयडिया नाही, बट जो मातंग समाज येतो त्यांच्यासाठी ही योजना असणार आहे मित्रांनो, महामन mahatmaphulemagaswarg vikasmahamandal मर्यादित. यामध्ये तुम्हाला मातंग समाजातील व्यक्ती असतील तर त्यांना या महामंडळाचा फायदा घेता येतो. याच्यामध्ये बिनव्याजी कर्ज योजना असू द्या, त्यानंतर बीज भांडवल योजना असू द्या किंवा अनुदान कर्ज असू द्या, या सगळ्या योजना याच्यामार्फत तुम्हाला दिल्या जातात. यानंतर आहे मित्रांनो, हे पण मी बुकमार्क करतोय. आता हे मी बुकमार्क का करतो मित्रांनो, कारण की आजपासून पुढे ह्या पूर्ण जे महामंडळ आहेत दहा महामंडळ, यावरती एक डिटेलमध्ये व्हिडिओ टाकला जाणार आहे. एक असेल, दोन असेल, एका महामंडळावरती एक व्हिडिओ, दोन व्हिडिओ, तीन व्हिडिओ असू शकतात. तर तुम्हाला प्रत्येक योजनेची डिटेलमध्ये माहिती या व्हिडिओमधून पुढच्या भेटणार आहे मित्रांनो. यानंतर आहे महाराष्ट्र राज्य इतर मागासवर्गीय वित्त आणि विकास महामंडळ, बरोबर. यामध्ये बघा इतर मागास बहुजन कल्याण विभाग मार्फत हे इथे सुद्धा तुम्हाला कर्ज दिलं जातं. आर्थिक शामराव पेजे कोकण इतर मागासवर्ग आर्थिक विकास महामंडळ यांच्यासाठी इथून याच्या थ्रू तुम्हाला बघा ओबीसी समाजासाठी, आता जे ओबीसी मध्ये येतात, ओबीसी मधले जेवढे मॅक्झिमम व्यक्ती असतील त्यांच्यासाठी हे महामंडळ आहे मित्रांनो. इथून तुम्हाला वेगवेगळ्या कर्ज योजना, बिनव्याजी कर्ज योजना याचा लाभ तुम्हाला मिळेल मित्रांनो. यानंतर हे सुद्धा मी बुकमार्क करतोय. यानंतर आहे शाही साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे विकास महामंडळ मर्यादित, बरोबर. तर हे एस सी समाजासाठी तुम्हाला इथे यामार्फत तुम्हाला कर्ज योजना आहे मित्रांनो. इथून आता सॉरी एक चेंजेस आहे यामध्ये, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे विकास महामंडळ जे आहे हे मातंग समाजासाठी आहे मित्रांनो. आणि जे तुम्हाला मी सांगितलं होतं हा mahatmaphulemagaswarg vikasmahamandal मर्यादित हे एस सी समाजासाठी पूर्ण ज्या कास्ट असतात त्याच्यासाठी मित्रांनो हे असणार आहे. यामध्ये तुम्हाला डिटेल माहिती तर पुढच्या व्हिडिओमधून कळेलच कोणासाठी आहे काय वगैरे, या सर्व गोष्टी तुम्हाला सांगेल. काही चूक झाली तर त्यामध्ये तुम्ही त्याच्यामध्ये दुरुस्ती करू शकता, कमेंटमध्ये सांगू शकता मित्रांनो. यानंतर आहे लोकशाहीर annabhausathemahamandal झालं. यानंतर आहे मित्रांनो बघा National Schedule Caste Finance and Development Corporation, म्हणजे काय शेड्यूल कास्ट म्हणजे एस सी समाजासाठी या हे कॉर्पोरेशन आहे. यामधून सुद्धा वेगवेगळ्या स्कीम्स तुम्हाला भेटतात मित्रांनो. बघा micro credit finance, education loan, सुविधा लोन, खूप सारे लोन आहेत मित्रांनो. तुम्हाला प्रत्येक लोनबद्दलची माहिती ही इथून पुढच्या व्हिडिओमध्ये भेटणार आहे. कंटिन्यू जो व्हिडिओ येईल माझा ते व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा, म्हणजे तुम्हाला पूर्णपणे माहिती तिथे कळेल मित्रांनो. यानंतर आहे महाराष्ट्र राज्य दिव्यांग वित्त व vikasmahamandal. जे अपंग व्यक्ती असतात मित्रांनो, अपंग व्यक्तीसाठी सुद्धा महामंडळ सरकारने स्थापन केलेलं आहे. या सर्व महामंडळ जे आहेत या महामंडळामार्फत काय असणार आहे मित्रांनो, ज्या जे व्यक्ती गरजू व्यक्ती असतील त्यांना व्यवसायासाठी असू द्या, शिक्षणासाठी असू द्या किंवा वेगवेगळे त्यांना व्यवसाय करण्या गाडी घ्यायची व्यवसाय करण्यासाठी, यासाठी तुम्हाला कर्ज दिलं जातं. आणि कर्ज देणं हे बँकेचंच काम असतं, बट तुम्हाला हे महामंडळ जे आहे प्रोत्साहन देतं, त्यामध्ये तुम्हाला अनुदान मिळ दिलं जातं, बिनव्याजी कर्ज योजना असतात, तर खूप साऱ्या योजना या महामंडळामार्फत दिल्या जातात. तर आपण आज या व्हिडिओमध्ये दहा वेगवेगळे महामंडळ पाहिलेले आहेत. इथून पुढचे व्हिडिओ जे असतील त्यामध्ये मित्रांनो तुम्हाला प्रत्येक महामंडळामधली जी योजना असेल ते योजनेबद्दलचा तुम्हाला व्हिडिओ अपलोड केला जाईल. आणखी एक गोष्ट मी सांगत होतो की हे सर्व ऑनलाईन आहे, तर महाराष्ट्रातील कुठल्याही भागातील व्यक्ती असणार तर तुम्ही Sonai Enterprises तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तुम्हाला या पूर्ण योजनेचा लाभ मिळण्यासाठी तुम्हाला मदत केली जाईल. तर मित्रांनो तुम्हाला या यूट्यूब चॅनलच्या तिथे माझा WhatsApp नंबरसुद्धा दिलेला आहे मी. बघा इथे जर अबाउटमध्ये जात आहे तर तुम्हाला इथे WhatsApp number दिसेल एट सिक्स झिरोवाला. हा नंबर जो आहे या नंबरवरती जाऊन तुम्ही काय करू शकता, तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता, व्हॉट्सअपला मेसेज करू शकता, तुम्हाला पूर्णपणे तिथे मदत मिळेल. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ जर आवडला आहे तर व्हिडिओला लाईक करा आणि जे चॅनलला सबस्क्राईब बटन आहे ते दाबायला विसरू नका मित्रांनो. म्हणजेच तुमच्यासाठी जी मदत मी करतोय ती मला पण माझ्या वेगळ्या वेळेने मला मदत होईल मित्रांनो. धन्यवाद सर्वांना.